आमच्या सरकारला आम्हाला पण आहे क्रीडा विभागाला पण आहे म्हणजे गणेश उत्सव राज्यभर सुरू आहे मात्र एका बाजूला मनोजरंगे पाटील हे मुंबईत पोहोचलेले आहेत एक दिवसाचा त्यांना वेळ देखील मिळाली आहे पण आता पुढे कसं म्हणजे ज्या पद्धतीने पूर्ण मुंबई जाम झालेली आहे अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत आहेत कमिटी जाते बेठायला परंतु कुठलाही तोडगा अजून ना दिसत नाही काय पुढचं पावलं या संदर्भामध्ये सरकारने एक मोठी कमिटी केलेली आहे राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांनी त्यांच्याशी चर्चा करण्याच्या करता वेळ दिलेला आहे ते चर्चा करतायत प्रत्येकाला आंदोलन करण्याचा संविधाना घटनेनी बाबासाहेब आंबेडकरांच्या जे काही कायदा घटना आहेत त्यांनी अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर सगळ्यांनाच करण्याचा अधिकार आहे तो फक्त शांततेच्या मार्गाने व्हावा आणि खरं तर आंदोलनाची वेळ कोणावर त्या ठिकाणी येऊ नये आंदोलनकर्त्यांचं जे काही म्हणणं आहे ते कसं आपल्याला त्याच्यातनं मार्ग काढता येईल याकरता आमचं महायुतीचं सरकार प्रयत्न करत आहे आणि त्याला निश्चितपणे काहीतरी मार्ग निघेल असा आम्हाला विश्वास आहे मग न्यायालयाने तुम्हाला मला न्यायालयाने काय सांगितलं तुला सांगितलं इथं पुढे तू अजित पवारला प्रश्न विचारायचे नाही तर तुला विचारता येतील का विचारता येणार कारण कोर्ट हे सर्वोच्च आहे त्याच्यामुळं कोर्टाचे आदेश हे आपल्याला पाळावे म्हणजे तंतोतंत पाळावे लागतात परंतु त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा त्याबद्दलचा प्रयत्न मनापासून सर्वांचा चालले तिथे आलेले ते असं वाटत नाही की परत जातील त्यामुळे आता सरकार कशा पद्धतीने आम्ही सकारात्मक आहोत आम्ही मार्ग काढण्याचा मनापासून प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय आता त्या संदर्भामध्ये चर्चेतनं काय ते योग्य मार्ग निघेल असं मला वाटतं राष्ट्रवादीची काही भूमिका ठरलेली आहे का कारण तुमचे आमदार मी आपल्याला सांगितलं ना यामध्ये आपल्या राज्यामध्ये जेवढे काही समाज आहे त्यांना त्यांचा त्यांचा न्याय मिळाला पाहिजे त्यांना मदत झाली पाहिजे त्यांच्या रास्तामागे मान्य झाल्या पाहिजे तीच आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि त्या पद्धतीनं काही मतदारसंघामध्ये आपल्याला माहिती आहे की काही जणं वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे सहकारी त्याच्यामध्ये सहभागी झाले हे तुम्ही मी तुमच्या वेगवेगळ्या चॅनलवरच ऐकलेलं आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये योग्य मागण्याच्या संदर्भात प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे बंदूक सरकार गुंतवण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप लक्ष्मण हा त्याच्या आरोपाला मी किंमत देत नाही विनाशकाले मी पर्यंत आताच नाही त्यांनी मागे पण काय काय आरोप केलेले आहेत आपण कोणाच्या आरोपाला महत्व द्यावं यालाही काही मर्यादा आहे पत्रकार परिषद घेऊन का तुमच्या काही आमदारांवर आरोप करते मी तुम्हाल तुम्हाल तुम्हाला सांगितलं ना त्यामध्ये त्यामध्ये मी आपल्याला सांगितलं मी कुणाच्याही वक्तव्याला उत्तर द्यायला बांधील नाही आणि त्या व्यक्तीच्याच राज्य पण आता कशा पद्धतीने म्हणजे आता ओबीसी तुम्ही आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी आहे पण हे सांगितलं ना आपल्याला त्या संदर्भामध्ये आपण काळजी करू नका त्याच्यातून नेहमीच काही ना काही मार्ग काढण्याचा प्रयत्न त्या त्यावेळेसचे जे काही सरकार होती त्यांनी त्या बाबतीमध्ये केलेला आहे महाराष्ट्राने पण नेहमीच जे कोणी सरकारमध्ये असतील त्यांनी त्याच्यातून आजपर्यंत मार्ग काढलेला आहे शेवटी कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसून मार्ग त्या ठिकाणी काढता येतो आणि तो मार्ग काढण्याच्याकरता आमचे सरकारच्या वतीनं आमचे कमिटीचे प्रमुख म्हणून राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्यांची टीम त्यांच्याशी चर्चा करते